हा, कट झाला होता.
हा कट झाला होता.
हा, काय म्हणते?
म्हणलं बेपरी अजून आपण काही बगीच्यामध्ये बोलवलंच नाही म्हणलं.
बर, मग बोलावलं नाही त्याच्यातच कशी काय हादरले तुम्ही एवढी?
हादरलं नाही पण का असं काय झालं ते बाकीचे जे माला गेले ना, ते बाकीच्या मालामध्ये काय हो राहिलं, चांगला माल उचलू राहिले त्यात भलतं रेशीम बाजूला काढून राहिले, ते बी काही भाव उचलू राहिले मग रेशीम बी.
हम्म. बर.
मग त्याच्यामुळे जे असं वाटत होतं बुवा समजा तिकडं जर आणलं तर बरं राहील असं वाटू राहिलं एक मनामध्ये.
नाही, कसं आहे एक लक्षात घ्या, आपण पाहतोय ते सत्य आहे का हे पाहण्यासाठी एकदा मोकळं या. व्हिडिओ मध्ये आम्ही तर सगळे तुम्हाला हलके भारी माल बाहेर त्या सोडतोय आपण व्हिडिओ मध्ये.
आता हे- मग आता हिडो पाहतो रोज, त्याच्यामुळे तर मग एक असं मनात वाटू राहिलं का बुवा तिकडं आणलं तर फायद्यात राहील समजा.
बर.
मग त्याच्यामुळेच कॉल केला मला, तिकडे कसं काय रेंज चालू आहे कसं काय नाही.
नाही, रेंज आता तुम्हाला जी दिसते तीच रेंज आहे.
असं आहे का?
हो, रेंज काय बदल नाहीये आणि हे फक्त पावसामुळे चार दोन दिवसाची जरा थोडीशी तेजी मंदीचा असर आहे.
असं आहे का?
हम्म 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 हम्म.
मला अजून आता काय अजून एक असं एक इच्छा पंधरा एक दिवस थांबू शकतो मला अजून.
मग थांबा ना, कशाला या गर्दीत उड्या मारता?
<laughs> मग त्याच्यामुळेच म्हणलं आता काय इकडे जर माहिती घेतली तर पूर्ण म्हणलं आता, कारण इकडे काय झालं.
नाही, हे बघा, आता तुम्ही दोन्ही अ, ह्याच्यात सापडलाय संकटात. तुम्हाला थांबणं शक्य आहे पण थांबूशी वाटाना.
हो ना. आता ते शेवट शेवटचा टप्पा आला त्याच्यामुळे एक मनात भीती निर्माण होऊ राहिली आता, बाकीचं काही.
हा, ठीक आहे ना, ठीक आहे, ठीक आहे, नका काळजी करू, घाबरू नका. की दहा पंधरा दिवसात सगळे जरा थोडीशी गणपती गणपती म्हणून थांबलेले, पावसाने जरा गडबडलेले.
हा आ तेच झालं सर, आता काय झालं दोन चार दिवस झाले पाऊस चालू आहे ना. तर आता आप आपण बी काय करू राहिलो समजा हे पावसात जरी थोडीशी चान्सेस सापडा तर फवारणीचा तर आपण म्हणजे करूच राहिलो.
अच्छा. हम्म.
पण मग आता तेच म्हणलं बाकीच असं चाललं होतं एक मनामध्ये बुवा पुढे बी समजा असं लागून नाही राहिलं पाहिजे पाऊस, पुढे बी एक भीतीच निर्माण मनामध्ये अशी झाली आता शेवटच्या टप्प्यामध्ये.
त्या भीती भीतीचाच फायदा घेतला जातो. त्या- त्यामुळं थोडस जरा अभ्यास तुमच्या गायडन्स वाल्याकडनं घ्या. हवामानाचा अंदाज एक चार पाच दिवसाचा पाऊस दिसतोय. पण टप्पा ओलांडून गेलो तर आपण पुढे जाऊन दोन पैसे आपले वाढत असेल तर थांबा.
हा हा.
आणि तसंही ओलं माल काढून उपयोग नाही.
असं आहे का?
हम्म, ओले माल बाजारात आणले की गिरायकाला लूज, ओले असले की हात लावत नाहीत.
नाही मग आता सध्या कारण दोन द- जवळपास दोन तीन दिवस झाले पाऊसच चालू आहे, मला अजून तसं काही म, डाग डूक काही वाटत नाही, फिनिश माल आहे एकदम लगे अजून.
हम्म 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 हम्म.
भीतीच्या भीतीमुळेच म्हणलं मग काढावं का काय करावं असं एक चालला होता विचार, म्हणलं त्याच्यामुळेच कॉल केला दुपारी मग.
कुठला तालुका आपला?
हा, पैठण तालुका.
अच्छा, तिकडे जरा पाऊस आहे. हम्म.
हा पाऊस चालूच आहे ना इकडे.
बरोबर.
हा ते बेपरी बी काय हो राहिला आता इकडे काही भाव उचलू राहिले सर आता.
बर बर.
कारण आता ते बाकीचे काही होते डागा टोकाचे समजा तर ते काय करू राहिले, चांगला माल घेऊन राहिले. आता काय काही सौदी चालू आहे एकशे तीस पर्यंत चालू आहे बरं का. हा, त्याच्यात मग थोडाफार रिएक्शन काढायचं दोन पाच टना मागं समजा एक दो- दोन एक टन जर रिएक्शन निघला ना, काही भाव उचलू राहिले मग हजार रुपये कॅरेट नऊशे रुपये कॅरेट नाही ते पूर्ण राहिलं ना ते.
हम्म हम्म हम्म. बरोबर.
आणि ते मग असं आहे की ते रिएक्शनचा माल धड तिकडं आणता येत नाही आणि इकडं काही करता येत नाही, ते नाईलाज आणि देवाच लागू राहिलं, त्याचा व्यापारी भरपूर फायदा घेऊन राहिले.
हम्म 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 हम्म.
त्याच्यामुळे असं आहे की
नाही, चार चार दोन दिवसाचं वादळ आहे. या वादळात तुम्ही टिकला की पैसे होतील, काळजी करू नका.
हा थांबा मग.
हा, तुमचा माल खराब होत नसेल तर थांबा. माल खराब होत असेल अशी भीती असेल तर काढा.
नाही, मला अजून काहीच नाही लगेच अजून मला लगेच.
नका नका काळजी करू, बिनधास्त पैसे होतील.
हं, बरं ठीक आहे.
हो, काळजी नका करू.
बरं ठीक आहे, चालतंय.
ठीक ठीक.
हो हो, ज्यावेळेस हार्वेस्टिंगचा मग हो चार आठ दिवसांनी मग करीन, डबल कॉल करीन तुम्हाला मी.
हा, त्यावेळेस मला कॉल करा. हो हो.
हो, कारण येणं बी काय होतं तिथं आता भेट द्यायला म्हणजे यावं वाटतं, पण येणं बी काही शक्य व्हाय ना बा आता तिकडे लांब असल्यामुळं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हो ना.
नाही नाही, तुम्हाला दिसतंय ना जवळजवळ, आणि मी अंदाज देतोय युट्यूबवर.
नाही, मग ते रोजचे रोज आता उठलं का तेवढाच उद्योग आहे आता, कारण आता बाकीचं समजा जवळपास सगळं आवरत चाललंय आता, सगळं हार्वेस्टिंगच्या टप्प्यात आलंय आता जवळपास बरं का.
बर.
मग आता तेव्हा आपलं उठल्या पडल्या तेवढं हिडच व्हायचं काय, मग त्याच्यामुळे एक माणसाच्या मनात वाटतं बुवा आता तुमचं कसं आहे, तुम्ही एक सगळं सगळं समजून सांगता, माझं मन शांत होऊन जातं बुवा त्याच्यामध्ये एक.
नाही मी हा मी चुकीचा सल्ला कधीच देणार नाही आणि मी म्हणलोही नाही माझ्याकडे माल आणा. शेवट आपल्याला हातातोंडाशी आलेला घास हा अ, क- योग्य लेवलवर आपल्याला ती हाताळणी झाली पाहिजे, नाही तर उगाच चुकीच्या लेवलवर आपण अडकाय नको.
हम्म. नाही नाही, आता तुमचं कसं आहे, एक सगळं म्हणजे शेतकऱ्याला पूर्ण शंभर टक्के पटतंय तुमच्यावालं.
हो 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 हो.
त्याच्यामुळेच मग आता एक उघडीनच माणूस फोन करतं की बुवा <laughs> तुमच्यासारखं मार्गदर्शन कोणी करू शकत नाही.
बरोबर.
<laughs> आणि ते ते काय आशा लागायचे माणसाला की बुवा तुमचं जे आहे ते तुम्ही रिअल सांगून देता.
हा. हो, रिअल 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 जे आहे ते रिअलच सांगणार आपण. पहिल्यापासून चुकीचा सल्ला कधी कोणाला दिलेला नाही, देणार नाही.
हा. त्याच्यामुळे मग इकडे शेतकऱ्याची बी डेअरिंग वाढते ना मग.
हम्म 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 हम्म. नाही, म्हणून तर शेतकऱ्यांचे पैसे घडत आलेत, नाही तर स्टार्ट पासून एक तर संकट आहेत आपल्याला पावसाची, मे मधल्या पावसाने त्रस्त झालोय आपण.
अच्छा, आ- हो, भरपूर त्रास झालेला की आधी सुरुवातीला एक तर पाऊस भरपूर झाला.
हो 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 हो. काळजी नका करू. होणार. फक्त चार आठ दिवस तुम्ही थांबत असाल तर पुढची चित्र तुम्हाला चांगली दिसतील, एवढंच सांगतो मी.
हम्म, बरं ठीक आहे, काय अडचण नाही, मग थांबू आपण मग आता जर म्हणलं तर मग काय
हो, चालेल ना.
थांबू. हो ठीक आहे, मग काय करेन चट एक अं, थांबू एक आठ पंधरा दिवस समजा एवढं गणपतीचा पिरियड होऊन देऊ काय नाही.
चालेल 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 चालेल.
हो. नंतर मग काय करीन, कॉल करीन मी.
चालेल चालेल.
हो, मग एखादी वेळ पडली तर मग एक दोन गाड्या संघच घेऊन येऊ मग समजा दोन्ही गाड्याचा अंदाज.
चालेल चालेल चालेल.
हो. ठीक आहे, धन्यवाद.
चालेल चालेल, या.
हो.
हो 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 हो, ठीक.
ठेवू सर.
हो हो हो.